नमस्कार, Bhagyashri's Healthy Recipes And Tips या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पुण्याची प्रसिद्ध अशी मँगो मस्तानी आणि बाजीराव मस्तानी अगदी नॅचरल पद्धतीने कुठलाही इसेन्स आणि कुठलाही कलर न वापरता नॅचरल आणि बेसिक सगळे पदार्थ वापरून, तसेच आईस्क्रीममध्ये आईस न जमण्यासाठीच्या सगळ्या खास टिप्स वापरून कशा पद्धतीने बनवायचे हे आपण बघणार आहोत. आईस्क्रीम अतिशय टेस्टी आणि छान होणार आहे, तुम्हाला टेस्ट केल्यावरच कळेल. अगदी आपली ओरिजिनल मस्तानी अशी आपली तयार होणार आहे करून. तसेच आपण अगदी सोप्या आणि बेसिक गोष्टी वापरणार आहेत. हे आपलं आईस्क्रीम पण आता तयार आहे, तुम्ही बघू शकता. त्याला अतिशय नॅचरल असा कलर आला आहे, त्याला आपण काहीही आर्टिफिशियल कुठलीच गोष्ट वापरलेली नाहीये. ते दिसायला जेवढं सुंदर झालं आहे तर तेवढंच ते टेस्टला सुद्धा अतिशय छान झालेलं आहे. तसेच आपण त्याच्यामध्ये मँगो आईस्क्रीम सुद्धा आपण त्याच्यामध्ये टाकण्यासाठी हे घरीच करून घेतलेले आहे. तुम्ही अशा पद्धतीने आईस्क्रीम करून मुलांना देऊ शकतात, पाहुण्यांना देऊ शकतात. हे झालं आपली मँगो मस्तानी, हे झालं आपलं मँगो आईस्क्रीम. आईस्क्रीम आपला अतिशय सॉफ्ट झालेला आहे, कुठल्याही प्रकारचा बर्फ त्याच्यावर जमलेला नाहीये. ही आपली झाली बाजीराव मस्तानी. भरपूर टुटी फुटी.
तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, अशा पद्धतीने करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. मँगो मस्तानी करण्यासाठी आपण अगोदर मँगो आईस्क्रीम करून घेणार आहोत. त्यासाठी मी 1 लिटर म्हशीचे दूध घेतले आहे. गॅसवर एक कढई ठेवली आहे. त्या कढईमध्ये आपण 1 लिटर म्हशीचे दूध तापवून घेऊ. मधून मधून ढवळत राहायचं आहे आणि थोडंसं गरम झालं की आपण त्यातलेच थोडंसं दूध काढून घेणार आहोत बाजूला. हे मी पूर्ण 1 लिटर म्हशीचे दूध घेतले आहे, फुल क्रीम दूध घेतले आहे. आपण 3 हापूस आंब्यांचा रस काढून घेतला आहे, पल्प काढून घेतला आहे आणि एका कढईमध्ये आपण आता गॅस चालू करून तो पल्प पण गरम करायला ठेवू. असं करून घेतल्याने आईस्क्रीममध्ये जे बर्फ साचतो तो साचत नाही. आपण ह्याला पण छान आटवून घेणार आहोत. एकीकडे आपण जे दूध ठेवलं होतं कढईमध्ये, ह्याला चांगली उकळी आली आहे. त्याच्यातलंच आपण एक 2 ते 3 मोठे चमचे दूध एका भांड्यात काढून घेतलं आहे. त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत 3 चमचे कॉर्नफ्लॉवर टेबलस्पून. तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसल्यास तुम्ही कस्टर्ड पावडर पण वापरू शकता, त्याच्याने अजून कलर छान येतो अजून. आणि याच्यामध्ये आपण अजून मिल्क पावडर 4 टेबलस्पून, 3, हे आपण छान मिक्स करून घेणार आहोत, म्हणजे गाठी होणार नाही. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे.
एकीकडे आपण जे मँगो पल्प ठेवला आहे ते पण मध्ये मध्ये हलवत राहायचंय. या कढईतल्या दुधामध्ये आपण थोडं केशर घालणार आहोत, 2-4 काड्या. केशरने कलर पण छान येतो आणि टेस्ट पण छान येते. गरम दुधामध्ये लगेच कलर उतरतो केशरचा. तुमच्याकडे असल्यास टाका, नाहीतर स्किप केलं तरी चालेल. आता याच्या पूर्ण आपण गाठी मोडून घेणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय, नाहीतर गरम दुधात पडल्यानंतर जास्त गाठी होतात. आता गॅस आपण बारीकच ठेवणार आहे आणि थोडं थोडं दूध याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. टाकल्या टाकल्या त्याच्यात थोडं थोडं घट्टपणा यायला लागतो दुधाला. थोडं दूध टाकून परत ते सगळं मिसळून घ्यायचंय. इथं मी खडी साखरची साखर करून घेतली आहे. ती खडी साखर असते आपली धागेवाली, त्याची पिठी साखर करून घेतली आहे. ती आपण 4 टेबलस्पून टाकणार आहोत. व्यवस्थित हलवून घ्यायचंय आणि एक उकळी येईपर्यंत आपण हे छान शिजून घ्यायचंय, घट्ट सरपणा येईपर्यंत. एकीकडे आपण हे जे मँगो शिजत ठेवले आहे त्याच्यात पण आपण 2 चमचे साखर टाकून घेणार आहोत. हे आंबा पण अगोदर पातळ होतो आणि मग हळूहळू घट्ट व्हायला लागतो. त्याच्यातलं पाण्याचं प्रमाण आटल्यानंतर तो पण घट्टसर होतो छान.
हे टाकल्यानंतर एक 5 मिनिटं शिजवून आपण गॅस बंद करून घेऊ. आता आपण गॅस बंद करू. थंड झाल्यावर अजून थोडं घट्ट होईल. आपण दुधाच्या कडेचा गॅस बंद करत आहोत आता. आणि अजून हे अजून आहे एक 5 ते 7 मिनिटं अजून आपल्याला हे आटवून घ्यावं लागणार आहे. एक 5 ते 7 मिनिटांनी बघू आपण परत ते कसं होतंय ते. हे मिश्रण आपलं आता छान थंड झालंय. त्याच्यामध्ये आपण 200 ml fresh cream mix करणार आहोत. तुमच्याकडे क्रीम नसेल तर तुम्ही आपली दुधावरची साय असते ती फेटून घेतली तरी पण चालेल, पण ती छान फेटून घ्यायची आहे. आपण छान मिक्स करू. तुम्ही खडी साखरेच्या ऐवजी साधी साखर वापरली तरी चालेल. आणि साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार, तुम्हाला जर जास्त गोड हवं असेल तर किंवा आंबा जास्त गोड नसेल तर साखरेचं प्रमाण अजून वाढवलं 2-3 चमचे तरी चालेल. आता हे आपण फ्रेश क्रीम त्याच्यामध्ये सगळं मिक्स करून घेणार आहोत. आणि हे छान मिक्स करून घेऊ. हे मिक्स झाल्यानंतर आपल्याला एका डब्यामध्ये सेट करायला ठेवायचं आहे आईस्क्रीम. तसेच आपलं हे मँगो पल्प जो आपण ठेवला होता तो पण छान आता घट्ट झाला आहे. त्याच्यातलं पाण्याचं प्रमाण सगळं आटलं आहे. कलर पण छान आला आहे त्याला. त्याच्यात पण आपण 2-3 चमचे साखर टाकून घेतली होती. आणि आपण हे दोघं पण आता वेगवेगळ्या दोन भांड्यांमध्ये आईस्क्रीम सेट करायला ठेवणार आहोत. हे आपण जे मँगो पल्प करायला ठेवला होता ते पण आपलं छान घट्ट झालं आहे. त्याच्यातलं पाण्याचं प्रमाण सगळं आटलं आहे. आता आपण हे दोन वेगवेगळ्या भांड्यामध्ये सेट करायला ठेवणार आहोत फ्रीझरमध्ये. आता आपण त्याच्यामध्ये क्रीम छान मिक्स करून घेतली आहे आणि आपण केशर टाकल्यामुळे कलर पण खूप छान आला आहे. आता आपण या डब्यामध्ये सेट करायला <clears throat> ठेवणार आहोत.
आपल्याला एका डब्यामध्ये हे दुधाचं मिश्रण आणि एका दुसऱ्या डब्यामध्ये मँगो पल्प असं वेगवेगळं सेट करायला ठेवायचं आहे. एक 4 ते 5 तासांसाठी डीप फ्रीजरमध्ये आपण हे ठेवून घेऊया. तो एक आपण दुसऱ्या बाउलमध्ये 4 ते 5 तासांसाठी ठेवून घेऊन परत पुढचं आपण प्रोसिजर नंतर काय करायची ती बघूया. आता याची आपण झाकण लावून घेऊन 4 ते 5 तासांसाठी फ्रीजरमध्ये, डीप फ्रीजरमध्ये ठेवणार आहोत. तुमच्याकडे असे कंटेनर नसल्यास तुम्ही प्लास्टिकचे कंटेनर असेल तरी पण तुम्ही त्याच्यामध्ये सेट करायला ठेवू शकता. एअरटाईट असले तरी, दुसऱ्या कुठल्याही प्रकारचे असले कंटेनर तुमच्याकडे तरी ठेवू शकता. आता आपण हे डीप फ्रीजरमध्ये 4 ते 5 तासांसाठी ठेवू. आता आपले 5 ते 6 तास झाले आहेत. आपला आता आईस्क्रीम हाफ सेट आपल्याला जसं पाहिजे तसं सेट झालेलं आहे. आता आपलं जे सॉफ्ट आईस्क्रीम होणार आहे छान, त्याची जी मेन प्रोसिजर आहे ती आपल्याला करायची आहे. अजून हे दुसऱ्या डब्यातलं पण आपण बघू. हा मँगो पल्प हा पण सेट झाला आहे. आता आपल्याला हे दोघं मिक्स करून मिक्सरच्या जारमधून, जो आपला ज्युसरचा जार असतो त्याच्यातून ऑन ऑफ मोडवर फिरून घ्यायचं आहे. खूप जास्त चर्न पण नाही करायचंय, थोडंसं थांबून थांबून आपल्याला हे फिरून घ्यायचं आहे. या प्रोसिजरने आपली आईस्क्रीम एकदम सॉफ्ट आणि छान तयार होणार आहे. ही प्रोसिजर अगदी महत्त्वाची आणि आवश्यक आहे. याच्यातलं आपण निम्म आईस्क्रीम घालू आणि निम्म मँगो पल्प करून ठेवलाय तो घालू, म्हणजे ते दोघं पण छान मिक्स होतील. आता हे आपण ऑन ऑफ मोडवर 3 ते 4 वेळेस फिरून घेऊ. खूप जास्त बारीक नाही करायचंय. तुम्ही बघू शकता आताच किती छान कलर दिसतोय त्याचा. आता हे आपलं छान हे बघा असं झालं आहे. कलर पण किती छान आला आहे. आता आपण परत त्या डब्यात आपल्याला सेट करायला ठेवायचंय. याच्यानंतर जी आईस्क्रीम तयार होईल ती एकदम छान टेस्टी आणि सॉफ्ट आईस्क्रीम तयार होईल आपली. अगदी ओरिजिनल मँगो कलर आलेला आहे.
त्याचप्रमाणे आपण उरलेलं थोडंसं आणि मग आपलं जे राहिलं आहे ते पण दोघं फिरून घेणार आहे. आपण हाफ हाफ फिरून घेतलं होतं आणि आता हे दोघं हाफ आपलं राहिलेलं आहे. आता आपण उरलेलं मिश्रण पण याच्यामध्ये टाकलं आहे आणि छान आता सेट करून घेतलंय असं. झाकण ठेवून आपल्याला परत हे एक 7 ते 8 तासासाठी फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे, डीप फ्रीजरमध्ये. तुमच्याकडे एअरटाईट डबा नसेल तर तुम्ही त्याला प्लास्टिकने कव्हर पण करू शकतात. फक्त याच्यामध्ये बर्फ आपल्याला जाऊ द्यायचा नाहीये फ्रीजरचा. बाकी आपल्याला अशा प्रोसिजरने केल्यामुळे आपल्याला अजिबात आईस्क्रीममध्ये बर्फ साचत नाही. फक्त आपल्याला हीच काळजी घ्यायची आहे की ठेवताना आपण व्यवस्थित ठेवायचं आहे. एअरटाईट नसेल डब्बा तर तुम्ही याच्याने रॅप करून घ्या प्लास्टिकने. मँगो पल्प काढून घेतलेला आहे, त्याचं मिल्कशेक करून घेऊ. आता आपण मस्तानीसाठी 3 आंब्याचा रस मँगो पल्प काढून घेतलेला आहे. त्यात थोडी साखर मिक्स केलेली आहे. त्याच्यामध्ये आपण एकदम चिल्ड दूध घेणार आहोत. दूध एकदम चिल्ड घ्यायचं आहे, फ्रीजरमध्ये ठेवून घ्यायचं आहे. ते दूध घेणार आहोत. आणि हे आता आपलं आईस्क्रीम छान सेट झालं आहे. आईस्क्रीम आपलं छान सेट झालेलं आहे. त्याच्यातला थोडा भाग आपण आईस्क्रीमचा काढून मिक्सरमध्ये घेणार आहोत. आणि हे सगळं आपण मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. आपण एक 5 ते 7 मिनिटं मिक्सरमध्ये फिरवून घेऊ छान. आपलं आता हे रेडी आहे मँगो ज्यूस किंवा मँगो मस्तानीचा बेस.